Shri Swami Samarth Swami seva या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत रुद्राभिषेक कसा करायचा आणि रुद्राभिषेक करताना आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. तर मी स्टेप बाय स्टेप सगळे साहित्य सांगते आणि मी रुद्राभिषेक कसा केला आहे या व्हिडिओमधून तुम्ही नक्कीच बघा. तर आपल्याला रुद्राभिषेक करताना शिवपिंड लागणार आहे, गळती, तांब्या, गाईच्या तुपाचा दिवा लावणार आहे तर तुपाचा एक दिवा, धूप, भस्म, फुले, धोत्र्याचं फूल, बेलपत्र, चंदन केशर गंध, काळे तीळ, गोमित्र, अगरबत्ती, कापूर आणि नैवेद्यासाठी फळे. आणि माझ्याकडे एक छोटा चौरंग आहे, तो चौरंग मी बाजूला ठेवला आहे, रांगोळी काढली आहे आणि चौरंगावरती एक वस्त्र टाकलेलं आहे. तर त्यावरती आपण आपला रुद्राभिषेक झाल्यानंतर शिवपिंड ठेवून त्याला सजवणार आहे, बेलपत्र ठेवणार आहे आणि फळे, नैवेद्य हे सगळं काही अर्पण करणार आहोत आणि आरती करणार आहोत आपण लास्टमध्ये. गळती नाही आहे माझ्याकडे, तर मी चमच्याच्या सहाय्याने अभिषेक करते आहे. तर तुमच्याकडे गळती असेल तर तुम्ही घेऊ शकता आणि नसेल तर चमच्याच्या साह्याने रुद्राभिषेक करा. तर या पद्धतीने सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण समोर मी तुम्हाला दाखवते आहे कशा प्रकारे आपण मंत्र वगैरे जाप करायचे. पाण्याचा अभिषेक चालू असतानाच आपल्याला त्याबरोबर जे मंत्र म्हणायचे ते तुम्हाला मी सांगते आहे. ते तुम्ही या प्रकारे या पद्धतीने चमच्याच्या साह्याने आपण पाणी जेव्हा टाकतोय त्या त्यावेळेस आपल्याला हे सगळे मंत्र स्तो स्तोत्र पठण करायचे आहेत. आणि आपल्याकडे यूट्यूबला आपण लावून श्रवण केले, आपल्याला जर पठण करताना कठीण जात असतील तरीही चालणार आहेत. तर मी तुम्हाला जेही मंत्र आहेत ते संपूर्ण मंत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, ते तुम्ही पूर्ण बघून यूट्यूबला लावा किंवा तुमच्याकडे प्रत्येक मंत्र जर असेल, स्तोत्र जर असेल तर तुम्ही ते स्वतः पठणही केले तरीही चालणार आहे. तर आपला ज्यावेळेस अभिषेक होईल पूर्ण कंप्लीट करून झाल्यानंतर या प्रकारे मी छोटा चौरंग घेतला आहे, त्यावरती वस्त्र वगैरे ठेवलेलं आहे आणि जी पिंड आहे ती पिंड आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. जे की आपण अभिषेक केलेला आहे ते पूर्ण पुसून घ्यायची आहे आणि जे पाणी आपलं अभिषेकाचं पाणी आहे ते आपण एका यामध्ये स्टोअर करून एका पात्रामध्ये एका तांब्यामध्ये स्टोअर करून आपण ते झाडाला टाकायचं आहे सगळ्यात लास्ट, सगळ्यात शेवटी. तर जी पिंड आहे ती आपण संपूर्ण स्वच्छ करून स्वच्छ पुसून चौरंगावरती मांडायची आहे. चौरंगावरती मांडल्यानंतर पिंडेला गंध वगैरे अक्षदा अर्पण करायच्यात, फुले अर्पण करायची आहे, भस्म लावायचं आहे. सगळी आपण मंदिरात गेल्यानंतर जी पूजा करतोय ती संपूर्ण पूजा आपल्याला करायची आहे. आणि हे सर्व अर्पण केल्यानंतर आपल्याला कापूर लावून महादेवाची आरती म्हणायची आहे आणि आरती ओवाळायची आहे, आरती म्हणायची आहे. या पद्धतीने संपूर्ण अभिषेक आहे. तर जे मी मांडणी केली आहे माझं अभिषेक झाल्यानंतर, तर ती या प्रकारे आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. तर असा सर्व प्रकारे मी rudrabhishek संपूर्ण केला आहे आणि तुम्हीही संपूर्ण माहिती बघून rudrabhishek करू शकता. तर सर्वांनी या प्रकारे rudrabhishek करा आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा, श्रावणाच्या खूप शुभेच्छा. तर भेटूयात आपण अशाच नवीन माहितीसोबत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये.
ॐ नमः शिवाय, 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 ॐ नमः शिवाय.